कल्याणमधील वॉर्ड नंबर एकोणीस मधील रवि गायकर यांच्या कार्यालयात पंडित दिनदयाळ उपाध्याय यांना अभिवादन. वॉर्ड नंबर एकोणीस मधील सामाजिक कार्यकर्ते आणि भाजपाचे नवीन कल्याण मंडळ सरचिटणीस श्री रवि गायकर यांच्या कार्यालयात पंडित दिनदयाळ उपाध्याय यांच्या अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी श्री रवि गायकर आणि त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री शरद चव्हाण, श्री बद्रीनाथ साळवी, श्री उमेश सूर्यवंशी, संदीप खंडागळे, श्री सच्चिदानंद दुबे, उत्तर भारतीय मोर्चा उपाध्यक्ष, नवी कल्याण मंडळ आदी मंडळी उपस्थित होते. या प्रसंगी श्री रवि गायकर यांनी अभिवादनाच्या आपल्या भाषणातून पंडित दिनदयाळ उपाध्याय यांच्या जीवनाविषयी आणि त्यांच्या कार्याबद्दल बोलताना सांगितले. पंडित दिनदयाळ उपाध्याय जन्म मथुरा, पंचवीस डिसेंबर इसवी सन एकोणीसशे सोळा, मृत्यू अकरा फेब्रुवारी इसवी सन एकोणीसशे अडुसष्ट हे भारतीय जनसंघाचे राष्ट्रीय सचिव होते. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्यासह भारतीय जनसंघाच्या पायाभरणीत त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. भारतीय जनसंघातून पुढे भारतीय जनता पक्षाचा उगम झाला. पंडित दीनदयाळ उपाध्याय एकोणीसशे सदोतीस साली कानपूर येथे संघाचे स्वयंसेवक झाले व एकोणीसशे बेचाळीस मध्ये प्रचारक झाले. साधी राहणी व उच्च विचारसरणी हा त्यांचा स्थायीभाव होता. शास्त्रे, धर्मग्रंथ आणि तात्विक ग्रंथाच्या चिंतनातून व मननातून त्यांच्या एकात्म मानववाद हा सिद्धांत मांडला व भारतीय समाजापुढे ठेवला. अकरा फेब्रुवारी इसवी सन एकोणीसशे अडुसष्ट रोजी दीनदयाळांची अज्ञात मारेकऱ्यांनी हत्या केली. मुघलसराय स्टेशनच्या रुळाजवळ त्यांचे शव आढळले होते. आता या जंक्शनचे नाव पंडित दीनदयाळ उपाध्याय जंक्शन असे करण्यात आले आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांनी एकात्म मानवतावादी धोरण आखले होते. आजच्या मोदी सरकारच्या अनेक योजनांच्या मागेही एकात्म मानवतावाद आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, स्टार्टअप इंडिया, मुद्रा बँक योजना, दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजना, मुद्रा बँक योजना, मेक इन इंडिया आदी योजनांमध्येही एकात्मवादाचा विचार केला आहे. भारतीय जनता पक्षाच्या सबका साथ सबका विकास ही घोषणाही एकात्मवादाच्या विचारातून आली. साठ वर्षांपूर्वी मांडलेली एकात्म मानववादाची संकल्पना आजही तंतोतंत लागू पडते. अखंड समाजाचा विचार करणाऱ्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या चिंतनावर विचार करण्याची देशाला गरज आहे, असे विचार रवि गायकर यांनी आपल्या भाषणात मांडले.
मी रवि वाळकू गाय मैं रवि वाळकू गायकर, नवीन कल्याण मंडल जनरल सेक्रेटरी. आज भारतीय जनता पार्टी के महान पुरुष पंडित जी दीनदयाल उपाध्याय, इनको हम विनम्र अभिवादन करते हैं. इनका जन्म पच्चीस सितंबर उन्नीस सौ सोलह में हुआ था. उनका जो देहांत हुआ वो ग्यारह फरवरी उन्नीस सौ अड़सठ में हुआ और वो लखनऊ से पटना जा रहे थे, तो उनका बीच में मुगल सराय, वहाँ पे उनका एक डेड बॉडी मिला या सफ़र में, तो पता ही नहीं चला कि उन्होंने किसको मारा, किसने मारा, कौन सा, क्योंकि वो राजनीतिक के बहुत बड़े दल के नेता थे, जनसंघ के नेता थे. उन्होंने इतने सालों में इतना अच्छा काम किया कि बाद में इसका भारतीय जनता पार्टी के अच्छे से अच्छे नेतृत्व उन्होंने किया है. आज भारतीय जनता पार्टी आज टॉप लेवल पे इनके वजह से और एक श्यामा प्रसाद मुखर्जी, इनके वजह से आज अपन भारतीय जनता पार्टी आज टॉप लेवल में. इसके लिए उनको हम भारतीय जनता पार्टी के कल्याण की पार्टी के कल्याण नवीन मंडल के तरफ से हम विनम्र आवेदन करते हैं. वैसा हमारे भारतीय जनता पार्टी के वार्ड नंबर उन्नीस से हमारे सहकारी है, सालवी जी है, संदीप जी है, दुबे जी है और अपना वो सूर्यवंशी जी, ये सब लोग मिलकर और कार्यकर्ते आ रहे हैं विनम्र अभिवादन करने के लिए. इस सब की तरफ से हम उनको मनोभाव से एकदम विनम्र अभिवादन करते हैं. धन्यवाद. जय.